नमस्कार नांदेडकर, IIB career institute आणि डिलक्स फर्निचरच्या सौजन्याने आज आपण आहोत नांदेडमधील दक्षिण मतदारसंघात. येथील नागरिकांना आपण विचारूयात की त्यांना आमदार म्हणून कोण हवं आहे. आपलं नाव?
डॉक्टर शुभम महाजन.
आणि आपल्याला आमदार म्हणून कोण हवं आहे?
नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघातून नवीन चेहरा कोणीतरी हवा आहे आणि त्या रूपाने दिलीप भाऊ व्यंकटराव कंदकुर्ते यांचं नाव यायला पाहिजे समोर.
रिझन्स तर सांगा, रिझन का?
कारण दिलीप भाऊ
तिकडे बघा, तिकडे कॅमेऱ्यात बघा. ठीक आहे, कॅमेऱ्यात बघून बोला वापस.
नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघ इथून नवीन चेहरा कोणीतरी हवा आहे आणि त्यामुळे मला वाटतं की दिलीप भाऊ व्यंकटराव कंदकुर्ते यांचं नाव यायला पाहिजे समोर, कारण तो फार अनुभवी नेता आहेत आणि भविष्याचे पण त्यांना काय काय घटना कळून येतात पहिलेच, त्यामुळे त्यांना.
आपलं नाव?
माझं नाव ओम प्रदीपराव बंडेवार.
आणि आपल्याला आमदार म्हणून कोण हवं आहे?
नांदेड दक्षिणचा आमदार म्हणून मला दिलीप व्यंकटराव कंदकुर्ते यांचाच चेहरा दिसतो.
त्यांचं काही रिझन आहे का?
रिझन म्हणजे मागच्या दोन विधानसभा ते अल्पशा मताने त्यांचा पराभव झालेला आहे आणि ती तिसरी वेळेस हे अपक्ष विधानसभा लढवत आहेत आणि दोन वेळेस अल्पशा मताने त्यांचा पराभव होऊन देखील ते तेवढ्या जिद्दीने आणि प्रबळ शक्तीने विधानसभा लढवत आहेत आणि ते अनेक गोष्टींमध्ये अग्रेसर राहतात आणि प्रत्येक काम हे जनतेचं शेवटच्या माणसापर्यंत ते करून घेण्याची भूमिका ठामपणे ठेवतात. हो.
नेक्स्ट. आपलं नाव?
हरीश यादव.
आणि तुम्ही कोणाला मत देणार
दिलीप व्यंकटराव कंदकुर्ते.
आहात? त्याचं काही रिझन?
रिझन म्हणजे गेल्या 15 वर्षापासून नांदेडमध्ये भारतीय जनता पार्टीचा कोणताही विस्तार नव्हता. ज्यावेळेस महानगर अध्यक्ष बनले त्यांनी तेव्हापासून भारतीय जनता पार्टीचा खूप मोठा विस्तार त्यांनी केला होता. पण आणि अनेक त्या पक्षाच्या आदेशावरून त्यांनी खूप सारे योजना राबवली आणि खूप सारे आंदोलन केले. आणि ज्यावेळेस पक्षाचा तिकीट द्यायची वेळ आली त्यावेळेस महायुती म्हणून शिवसेना आणि भाजपची युती होती. त्या युतीमध्ये दक्षिण विधानसभेची सीट हे शिवसेनेला सुटली आणि दिलीप भाऊ कंदकुर्ते यांना अपक्ष लढवावं लागलं. त्यांची इच्छा नव्हती अपक्ष लढायची, पण कार्यकर्त्यांच्या आग्रहामुळं माझा कार्यकर्ता कुठं कमी पडू नये, त्यांची 15 वर्षाची माझ्यासोबत जी राहिलेली मेहनत आहे ती वाया जाऊ नये म्हणून त्यांनी ह्या कार्यकर्त्याच्या आग्रहाने स्वतःच्या सगळ्या जिद्दीचा त्याग केला आणि त्यांनी फक्त कार्यकर्त्याच्या आग्रहानेच दक्षिण विधानसभेमध्ये स्वतःची उमेदवारी जाहीर केली आणि दक्षिण भागातील काही जितके लहान मोठे खेडेपाडे आहे त्या भागामध्ये सर्वांचं म्हणणं हेच होतं की आत्तापर्यंत आमच्या गावात कोणी विकास केला नाही, सगळे वेगवेगळ्या पक्षाचे लोक आलेत आणि गेलेत, पण आम्हाला दिलीप व्यंकटराव कंदकुर्तेसारखा सामान्य माणूस पाहिजे जे प्रत्येक समाजच्या जातीच्या लोकांना सोबत घेऊन चालतो. ते कोणत्याही धर्माचा असो, कोणत्याही जातीचा असो, त्याला त्याची जात आणि धर्म विचारत नाही आणि फक्त आणि फक्त त्याचं काही काम असो त्याला डायरेक्ट दिलीप भाऊ आपल्यापाशी बोलवतात आणि त्याचा काय समस्या आहे ते सोडवतात आणि प्रत्येक धर्माला तेवढीच इज्जत देतात. आणि ज्या व्यक्ती जो समाजचा आला त्याला त्याच्या भाषेमध्ये त्याच्या शब्दामध्ये त्याला अभिवादन करतात आणि त्याला त्याचं काम पूर्ण करून त्याला देतात. आणि यावेळेस दिलीप भाऊ आमदार झाले तर सर्वात पहिले नांदेड ग्रामीणमध्ये प्रत्येक गावात जे जे समस्या आहे, शाळाची असो, मिड डे मीलची असो, जिल्हा परिषदची असो किंवा काही अंगणवाडीची असो, पाईपची असो, नलची असो किंवा किसानांची असो, सगळ्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि शहरी भागामध्ये जे आपले नांदेडचे लोक बाहेर पुणा मुंबई जॉबला जात आहेत त्यांनी नांदेडमध्ये चांगला जॉब उपलब्ध करून या येथील रोजगार देण्याचा प्रयत्न करणार आहे. धन्यवाद.
नेक्स्ट. आपलं नाव
माझं नाव विनोद परदेशी.
आणि आमदार म्हणून कोण हवं?
आमदार म्हणून दिलीप भाऊ कंदकुर्ते यांनाच निवडून देऊ.
थोडं इकडे या.
हां, दिलीप भाऊ कंदकुर्ते यांनाच निवडून देऊ आम्ही, कारण त्यांचे काम भरपूर म्हणजे एकदम सक्षम आहे, ते कोणत्याही कामाला पुढे राहतात. आणि दुसरं म्हणजे मूळ कारण म्हणजे एक कॉल म्हणजे फोन कॉल जे असते, फोन कॉलचं रिप्लाय सर्व म्हणजे आमदाराला खासदाराला फोन केला आपण, परत उत्तर येत नाही आहे. आमचे साहेब परत फोन करतायत, प्रॉब्लेम विचारतायत, त्याला पुढाकार घेऊन पुढं येऊन त्याचं काम व्यवस्थित करतात. म्हणून दिलीपभाऊ कंदकुर्ते यांना आमदार करतात.
आपलं नाव
कृष्णा लक्ष्मणराव मोरे, सोनखेड.
आणि आपण कोणाला वोट देणार आहात?
दिलीप भाऊ कंदकुर्ते.
कारण?
हा व्यक्ती सर्वसामान्य गोरगरिबासाठी धावून येणारा नेहमीसाठी आणि गरिबीची जाण असणारा नेता आहे. हे नेता नसून सर्वसामान्याचा कार्यकर्ता आहे. नेहमी कोण्या टायमाला जरी फोन लावला, कोणत्याही अडचणी असो, दवाखान्याचा असो, शिक्षणाचा असो, कुटुंबातल्या वैयक्तिक अडचणी असो, धावून येणारा हा वैयक्तिक व्यक्ती आहे असा.
आपलं नाव
नंदू परदेसी।
आणि आपण कोणाला मतदान देणार आहे?
दिलीप कंदकुर्ते को हमारा मतदान सब ये रहेगा पूरे परिवार को भी। और ये लोग जो सब सुख दुख में सब भाग के आते करते, कभी भी फ़ोन लगाए तो कभी भी बोले क्या काम है, बोले कि लगे भाग के आते। सुख में हर सी गोर गरीब सब बीच और सब समाज बात जात पात कुछ नहीं, सबके साथ आते जाते उन्होंने, बस उनका यही है। और आने वाले भी चुन के उन्होंने ही है अभी नंबर एक। ठीक, नंदू परदेसी।
आपलं नाव?
दीपक प्रशांत शर्मा.
आणि वोट कोणाला देणार आहात तुम्ही?
दिलीप भाऊ कंदकुर्ते यांना वोट देणार आहेत, कारण ती हे प्रत्येक गोष्टीमध्ये गोरगरिबांच्या पुढं राहणारे माणसं आहेत, त्यांच्यामुळं त्यांनाच वोट देतात.
नमस्कार, आपलं नाव?
गंगाधर पाटील.
आणि तुम्हाला आमदार म्हणून कोण हवं?
मला आमदार म्हणून दिलीप भाऊ कंदकुर्ते.
त्याचे काही कारण?
याचे कारण आता मी PhD scholar आहे, पण आता आम्ही याच्या फेलोशिपसाठी खूप प्रयत्न केले होते मागच्या वेळेस, पण आमच्या विद्यमान आमदारांनी एकही प्रश्न आमचा विधानसभेमध्ये मांडला नाही. मला वाटते की आमच्या विद्यार्थ्याचे प्रश्न जे आहेत ते दिलीप भाऊ मांडू शकतात. त्यामुळं माझं मत आहे की दिलीप भाऊ आमदार होतील.
आपका नाम?
मोहम्मद अंसार है मैडम.
आपको आमदार बोलकर कौन चाहिए?
सैयद मोइन साहब बहुत अच्छे, सैयद मोइन साहब बहुत अच्छे हमारे हैं, उभरता सितारा है. इंशाल्लाह सैयद मोइन साहब ही आएंगे इंशाल्लाह जीत के, और मौके पे चौके मारेंगे और छक्के मारेंगे इंशाल्लाह जीत के आए बाद. ये नालिया ये रोड़ा बरोबर नहीं है मैडम नांदेड़ के अंदर. इंशाल्लाह मोइन साहब को एक मौका देना चाहिए. मौका देंगे तो इंशाल्लाह हम चौके छक्के इंशाल्लाह मारेंगे. सबको मालूम होगा मोइन साहब क्या चीज़ है और क्या नहीं. हमारे सदर साहब मोइन साहब इंशाल्लाह जीत के आएंगे. MIM party जिंदाबाद. वोट फॉर MIM, MIM को वोट दो.
आपलं नाव?
मेरा नाम किशोर राधाकिशन सिंग बैस.
आणि वोट कोणाला देणार आहात तुम्ही?
आम्ही दिलीप कंदकुर्तेला देणार आहे.
त्याचे काही कारण?
नाही, कारण चांगला माणूस आहे, दुःख सुखामध्ये सगळ्याला कामं येते. काय अडचण राहिली तर ते अडचण दूर करते. ते चांगला माणूस आहे. दोनदा हारला पण एकदा जिंकणार आहे अशी आमची इच्छा आहे, आमची अपेक्षा बी आहे. असं काही.
आपलं नाव?
रुक्माजी पुयड. गेल्या 5 वर्षापासून मॅडम जे आमदार झालेत नांदेड दक्षिणमध्ये, त्यांनी नंतर गावाकडे फिरूनसुद्धा बघितलं नाही. असं वाटते की यावेळेस दिलीप भाऊ कंदकुर्ते हे आमदार होतील आणि नांदेड दक्षिणचा पूर्णपणे विकास करतील.
बोलू का?
सॉरी, आपलं नाव?
माझं नाव शिवराज चौधरी पिवड आहे. मी पुणे गावचा आहे, दक्षिणमधला पुणे गाव ते गाव छोटं. गेल्या 5 वर्षात आमच्या गावात रुपयाचा विकास झाला नाही. गेल्या 5 वर्षात दिलीप भाऊ कंदकुर्ते एक नंबर एकचे व्यक्तिमत्व आहेत. खेड्यापाड्यातल्या लोकांना धरून चालतात, अर्ध्या रात्री कवाय बी साथ देतात. दिलीप भाऊ कंदकुर्तेची निशाणी गॅस शेगडी आहे. त्यांना जास्तीत जास्त मताने विजय करा हीच आमची इच्छा आहे.
तुमचं नाव?
सय्यद सोहेल.
आणि तुम्ही कोणाला मत देणार आहात?
आम्ही पतंगला, सय्यद मोईनला. आतापर्यंत त्याच्या कारण आतापर्यंत सगळ्याला देऊन टाकले.
काय कारण?
कोणी काय काम करायला नाही, काही नाही, कोणी बघितले नाही. तर नालिया रोडा सगळे ते तसेच आहे. त्यासाठी आम्हाला ताईला बघून टाकायचं आहे. काय होते काय नाही तर बघायचं आता.
नमस्कार, आपलं नाव?
सटवाजी पिराजी कुंभारे.
आणि तुम्हाला कोण आमदार म्हणून हवं आहे?
मोहन अण्णा.
त्याचं काही रिझन?
रिझल्ट त्यांचा असा आहे की गोरगरिबाचे चांगले कामं केले आणि गोरगरिबाचे अडीअडचणीला त्यांनी अर्ध्या रात्री त्यांनी धावून जातात. आणि साधा माणूस जरी कोणी जर फोन जर केलं अण्णाला, आमदारला, तर त्यांनी रात्रीचे 2 वाजता जरी फोन, 2 वाजता त्यांनी फोन उचलून त्यांनी समोरच्याची अडचण समजून घेतात आणि लगेच ताबडतोब सॉल्व करतात. Thank you.
आपलं नाव?
शेख जावेद. शेख जावेद.
आणि आपल्याला आमदार म्हणून कोण हवं आहे?
मोईन सदर साहेब, मोईन साहेब. ते आधी आम्ही काँग्रेसला टाकत होत्या, ते काँग्रेसमध्ये काय काम होत नाही, काहीच होत नाही. त्याच्यामुळे आम्ही आमचा आमदार म्हणून मोईन साहेबला निवडून आणण्याचे करत.
आपलं नाव?
माझं नाव प्रसेनजित वाघमारे.
आणि आपल्याला आमदार म्हणून कोण हवं आहे?
आम्हाला नांदेड दक्षिणला माननीय मोहनाना हंबर्डे पाहिजेत मॅडम.
त्याचे काही कारण?
कारण त्याने आमच्या सिडको हडकोचा पूर्ण विकास केला आहे. मोंढ्यापासून ते सिडकोच्या शेवटच्या टोकापर्यंत मागलच्या 30 वर्षापासून कोणतेच रोड नव्हते, पण या 2 वर्षामध्ये आमदार साहेबांना मोंढ्यापासून ते पार हडकोपर्यंत रस्त्याची व्यवस्था केली आहे. आमच्या ड्रेनेजचे कामं केलेले आहेत आणि आमच्या गोरगरिबाच्या कधी बी हाकेला धावून येणारा आमदार म्हणून आम्ही मोहन हंबर्डे यांनाच पहिले पसंती देऊ.
आपलं नाव?
मेरा नाम भागिंदर सिंह.
और आपको आमदार बोलकर कौन चाहिए?
आमदार बोल के दिलीप राव कंदकुर्ते.
उसके कुछ रीजन?
रीज़न ऐसे है कि कैसा है, वो कभी कोई काम को ना नहीं बोलते किसी को. कोई भी जो आम आदमी कोई भी उनके पास जाने दो, कभी किसी को ना नहीं बोलते. हर काम आगे बढ़ के करते, किसी का भी काम रहो, कुछ भी काम रहो, जनता के लिए हमेशा तैयार रहते वो. उनके लिए ऐसा नहीं कि उनके कोई पीए को मिलो या किसी आदमी को बोलो, ऐसा कुछ नहीं. डायरेक्ट वो इंसान से मिलते और कोई भी छोटा बड़ा कोई भी इंसान रहो, हर किसी का काम करते वो, इसलिए.
आपलं नाव?
अब्दुल माजिद.
आणि आपलं मत कोणाला टाकणार आहात आपण?
हमको आमदार की शक्ल में सैयद मोइन साहब चाहिए, क्योंकि हमने हर समाज को आमदार बनाकर देखा, हर समाज के आदमी को, लेकिन किसी की नज़र हमारे इलाके यानी देगलूर नाके पर, इतवारे पर नहीं है। उसके अंदर विकास भी नहीं है, है ना। और देगलूर नाके पर तो एजुकेशन की लाइन से कोई ऐसा बड़ा स्कूल भी नहीं है और कोई बड़ा ऐसा हॉस्पिटल भी नहीं है कि जिससे गरीब गुरबा फ़ायदा उठा सके। और हमको सैयद मोइन साहब के ऊपर इतना भरोसा है कि वो मुसलमानों की मदद भी करेंगे, हिंदू की भी मदद करेंगे, दलित भाई की भी मदद करेंगे। और आज भी अगर कोई मुसीबत मुसलमान पर हो या किसी और पर हो, उनको कॉल करते हैं तो वो तभी आ जाते हैं। और आमदार के दक्षिण के अंदर जितने भी आमदार है उसके अंदर हम सब के ऊपर नज़र डालें कि ताकत के अंदर सलाहियत के रखने वाले और पैसे रखने वाले कौन है, वो सब मोइन साहब है। अल्लाह ने उनको सारी चीज़ों से नवाजा है, लेकिन उनको हमारी ये ख्वाहिश है कि वो जो है तो आमदार बने और सारे जो है तो लोगों की, हिंदू, मुस्लिम, दलित, सिख भाई जितने भी है, हम सब लोगों की खिदमत करें।
कॅमेऱ्यात बघून बोला, ठीक आहे. आपलं नाव
राहुल आनंदराव तारू.
आणि तुमचं मत कोणाला जाणार आहे?
मोहन अण्णा हंबर्डे.
काही रिझन्स?
रिझन्स म्हणजे मॅडम, ते गोरगरिबांच्या कोणत्याही मदतीला येतात. रात्री बेरात्री ते कधी पण कॉल उचलतात. जसं की आपले हॉस्पिटल समस्या झाली, कोणत्या कॉलेजची झाली, ते कधी पण कोणत्या गोष्टीला देणं तत्पर म्हणजे तेव्हाच सॉल्व करतात. आतापर्यंत असं आमच्या इकडे झालंच नाही की आम्ही कधी त्यांना बोलले आणि त्यांना काम केलं नाही. प्रत्येक कामाला ते तत्पर रेडी असतात.
आपलं नाव
माझं नाव रोहित छापरवाला आहे.
आणि आपल्याला आमदार म्हणून कोण हवं आहे?
आमदार म्हणून कोण हवं आहे यापेक्षा मला महत्त्वाचा प्रश्न वाटतो आहे की मागील 5 वर्षामध्ये जे कामं पेंडिंग आहेत, आता आपल्या कोर्टापासून तर छत्रपती शिवरायांच्या पुतळ्यापर्यंतचा रस्ता, आमच्या तिरंगा चौकपासून तर भाजीमंडीपर्यंतचा रस्ता, हे मागील 7-8 महिन्यापासून रस्ते खंदून ठेवलेले आहेत. जो कोणी ह्या रस्त्यांना न्याय देईल तो आमदार जनतेला आवडेल. माझं स्पष्ट मत आहे, जो कोणी ह्या रस्त्यांची आज सुटका करेल खड्ड्यांमधून नांदेडकरांची, तो आमदार निवडून येईल तो.
नाही नाही, त्यांना येऊ दे. आपलं नाव
विठ्ठल जाधव.
आणि आपल्याला आमदार म्हणून कोण हवं आहे?
आमदार संतोष आपल्या हंबर्डे साहेब दक्षिणमधून.
त्याचं काही रिझन?
त्यांचं रिझल्ट पहिले चांगलं काम केले, तर आता पुढे विचार चांगलं करणार आहे.
आपलं नाव
गोविंद काशीनाथ केदारे.
आणि आपल्याला आमदार म्हणून कोण हवं आहे?
दिलीप भाऊ कंदकुर्ते.
त्याचे काही रिझन?
रिझन मॅडम, गेल्या 5 वर्षामध्ये जे आमदार झालेत त्यांना कधी पुणेगावला भेट दिलीच नाही मॅडम. आम्हाला भाऊच्या आमदार पाहिजे मॅडम.
आपका नाम?
मेरा नाम गुरुमुख परमानी.
और आपको क्या लगता कौन आमदार होना चाहिए?
आमदार तो दिलीप कंदकुर्ते होना चाहिए. तड़कदार भी है और काम भी करता है और सबकी सुनता भी है, जब बोले तब सुनता है. आज तक जो भी आया, आज रेलवे स्टेशन की हालत देखो, किसी को स्टेशन जाना है तो उसकी गाड़ी भी छोड़ी जाती. इतने सालों से न रोड बन रहा न कुछ. आज मोंढा है, मोंढे की क्या अवस्था है, पूरा रोड ख़राब है, कोई काम कर रहा नहीं, खाली नाम के लिए अपना है. ऐसा हमको उम्मीदवार होना कि जो इस शहर की नाम भी करे, तरक्की भी करे और नाम भी रोशन करे और हर कार्य करे, सबका साथ और सबका विकास में चलता रहे, यही कहना है.
आपका नाम?
अजित पाल सिंह गिरने वाले.
और आपको आमदार बोलकर कौन चाहिए नांदेड़ दक्षिण विभाग से?
मोहनराव हंबर्डे.
उसका कुछ रीज़न?
रीज़न ये है कि जो कोरोना काल के अंदर जो लोगों की उन्होंने जो मदद की है, सबसे एकमात्र ऐसे आमदार थे महाराष्ट्र के जो सबसे पहले पीपीटी किट पहन के कोरोना के अंदर लोगों को मदद करने वाले, ग्राउंड लेवल के ऊपर आके लोगों को मदद करने वाले एकमात्र वो आमदार थे, पहले आमदार. उसके फिर बाद में जो यात्रीकरू थे गुरुद्वारे के अंदर, जो पंजाब से 2 से 3 हज़ार लोग अटके हुए थे लॉकडाउन के टाइम, उनको पूरे देश से मदद नहीं मिलते हुए भी उन्होंने यहाँ पर local level, central level, state level सबसे बात करके उनको पूरे बसेस, गाड़ी अरेंज करके पूरा उनको यहाँ से पंजाब तक उनको पहुँचाए. इतना उनको मदद किए. वो लोग 1 से 2 महीने यहाँ पर अटके हुए थे और जो <clears throat> हॉस्पिटल के अंदर उन्होंने उनके जितना मदद मेरे ख्याल से महाराष्ट्र के अंदर कोई आमदार ने मदद नहीं किया होगा, इतना मेरे हिसाब से. तो बस ये इसी की वजह से हम उनको हम ना चाहते कि भाई मोहनराव हंबर्डे यहाँ के आमदार बनना चाहिए और उसी के लिए हम उनको बोले कि उनको ज़्यादा से ज़्यादा लोग उनको उनके फेवर में, बस यही है हमका ये है, बस उसी के लिए आना चाहते हम.
एक 10 मिनिटाच्या ब्रेकनंतर आपण जनतेशी पुन्हा संवाद कंटिन्यू करत आहोत. आपलं नाव?
शेख सैफ अली.
आणि आपल्याला आमदार म्हणून कोण हवं आहे?
सय्यद मोईन.
त्याचे काही कारण?
कारण की हे आहे की ते सय्यद मोईन जे काय आहे ते सर्व समान आणि सर्व जाती समान घेऊन चालते सगळ्यासोबत. आणि जे काही प्रॉब्लेम असते तर ताबडतोब इथे तिथं फोन लावले की एक 5 मिनटात, 10 मिनटात काही पण हो, दवाखान्याशी हो, पोलीस स्टेशनशी हो आणि इतर काही किरकोळ मॅटर असू द्या, सगळ्यातमध्ये नाही का सय्यद मोईनचं काही लई हे योगदान आहे. त्यासाठी आमचा हे विचार आहे की यावेळेस सय्यद मोईन यावे, हे आमचा हे विचार आहे.
आपलं नाव?
माझं नाव झहीर आहे.
आणि आपल्याला आमदार म्हणून कोण हवं आहे?
आमदार म्हणजे आता सध्या तर यांना सगळ्यांना आपण चान्स देऊन बघितलं. दुसरे आमदार निवडून दिले आपण बरेच वेळेस, बट यांना कोणत्याच आमदारांनी बरोबर काम केलेलं नाही आहे सध्या. तर ह्या वारीला आमचा विचार आहे की सय्यद मोईन जे राईट कॅन्डिडेट आहे दक्षिण मतदारसंघचे, तर ह्या वारीला आम्ही यांना सय्यद मोईनलाच मत करणार आणि त्यांनाच निवडून आणणार आहे. कारण की सय्यद मोईन आहे ना, जे काही काम करतायत ना, ते सर्व जाती समाजासाठी काम करतायत. हॉस्पिटलचं काम असू द्या, कोणतंही काही इश्यू असू द्या, सामाजिक इश्यू असू द्या, राजनीतिक इश्यू होऊ द्या, ते बरोबर आहे ना आमच्या पाठीशी थांबून राहतात. त्यासाठी ह्या वारीला मतदान तर सय्यद मोईनलाच.
नेक्स्ट, आपलं नाव?
शेख अरशद शेख सादिक.
आणि आपल्याला आमदार म्हणून कोण हवं आहे?
सैयद मोइन साहब.
त्याचे काही कारण?
सैयद मोइन साहब हमारे लिए आधी रात को उठ के आते हैं कहीं से भी और हमारे कुछ भी काम हो रहे, सैयद मोइन साहब हमारा काम करते हैं. इसलिए ये बार हम सैयद मोइन साहब को ही लाएंगे इंशाअल्लाह ताला.
नमस्कार, आपलं नाव काय?
ॲडव्होकेट अली आर्यन.
आणि आपल्याला दक्षिण मतदारसंघातून कोण आमदार म्हणून हवं आहे?
यावेळेस नांदेडची जनता दक्षिणमधून मोहनरावजी हंबर्डे यांना निवडून देण्यासाठी उत्सुक आहे. कारण मागच्या 5 वर्षामध्ये अण्णाचे जे कामं आहेत ते जनतेच्या सेवेसाठी अण्णांनी 5 वर्ष दिलेले आहेत आणि मागच्या 20-30 वर्षामध्ये असा आमदार नांदेड जनतेला भेटलेला आहे की मोहनराव हंबर्डे हे आमदार म्हणून कधी जनतेसमोर गेले नाही. ते जनसेवक आहे. जनतेच्या सेवेमध्ये ते 5 वर्ष जनतेच्या सेवेसाठी ते हजर राहिले आणि यावेळेस जे काही धार्मिक किंवा राजनीतिक पक्ष यावेळेस दक्षिणच्या विधानसभेच्या मैदानामध्ये उतरलेले आहेत, तर नांदेडची जनता जे सुशिक्षित आहे ते नांदेडची जनता काँग्रेस पक्षासोबत आहे. कारण या देशामध्ये ज्या प्रकारे धार्मिक ध्रुवीकरणाचं राजकारण चालू आहे त्याला बळी न पडता नांदेडची जनता यावेळेस मोहनरावजी हंबर्डे यांना भारी मतानं विजयी करणार आहे, याची मी या ठिकाणी तुम्हाला खात्री देतो.
आपको कौन चाहिए आमदार?
सैयद मोइन साहब चाहिए, क्यों तो वो हकीकी तौर पे लोगों का काम करते हैं. हमने आज तक जितने भी आमदार को चुन के दिया है नांदेड़ से, वो सब लोग हमारा वोट तो ले लेते हैं, इलेक्शन के टाइम पे हमारे गलियों में आते हैं, हमसे वोट मांगते हैं, वोट ले लेते हैं, लेकिन अगले 5 साल तक उनका कोई रोल नहीं होता है. और सैयद मोइन एक ऐसा चेहरा है जो अगर हम आधी रात को भी कॉल करते हैं सैयद मोइन को, तो वो हमारी मदद के लिए हाज़िर हो जाते हैं. हर मज़लूम की मदद के लिए वो हर टाइम हाज़िर हो जाते हैं. सिख समाज को भी उन्होंने बहुत मदद की है, हर समाज को लेकर साथ चलते हैं. इसलिए नांदेड़ का सबसे बड़ा सेकुलर चेहरा सैयद मोइन साहब है, इसलिए मैं उनको वोट देना चाहूँगा.
आपलं नाव?
उजैद खान.
आमदार म्हणून तुम्हाला कोण हवंय?
फारूक अहमद साहब.
उसका कुछ स्पेसिफिक रीज़न?
है ना, साल के 365 दिन अवेलेबल रहते उन्होंने कोई भी काम के लिए. वो लॉकडाउन में भी लोगों का बहुत साथ दिए उन्होंने, कीटा बांटे गरीब तक, हर कौम को बांटे, ऐसा मजहब धर्म कुछ भी नहीं देखे उन्होंने, हर जगह फ़ायदा करे, लोगों का काम करते, साल के 365 दिन अवेलेबल रहते उन्होंने बस.
आपलं नाव?
पंकज हाटकर.
आपल्याला आमदार म्हणून कोण हवंय?
फारुख अहमद सर.
त्यांचे धोरणं, तुम्हाला कोणते धोरणं आवडतात?
ते सातत्यानं गोरगरिबासाठी, दलितांसाठी, मुसलमानांसाठी, SC ST OBसाठी, OBCसाठी ते सातत्याने लढा देत आहेत. समाजावर आता कुठं अन्याय अत्याचार झाला तर फारुख अहमद सर आमच्यासाठी धावून येतात. इथले जे प्रस्थापित नेते आपण पाहत आहोत, एक वेळेस निवडून आले तर ते जनतेला काय तोंड पण दाखवत नाहीत. घराणेशाहीच्या विरोधात आम्ही हा लढा लढत आहोत. आता मुळात आपण पाहिलं तर म्हणजे संतू हंबर्डे, मोहन हंबर्डे हे दोघं भाऊ BJP आणि काँग्रेस यांच्या घरामध्ये दोन पक्ष आहेत. ते लोकांना काय सांगतील की यांना म्हणजे आम्हाला मतदान करा, काँग्रेसला करा किंवा BJPला करा. अगोदर त्यांनी घरातलं आपलं राजकारण संपावं, नंतर समाज परिवर्तनाच्या गप्पा माराव्या, असं माझं ठाम मत आहे.
आपलं नाव?
सलमान.
आपल्याला आमदार म्हणून कोण हवं आहे?
सय्यद मोइन.
त्याचं काही रीझन आहे?
रीज़न ये है कि मैडम, हर सबके लिए आते हैं उन्होंने, सब मज़हब के लिए आते हैं, जाते हैं उन्होंने, और 15 साल से वही उन्होंने हमेशा काम वही कर रहे हैं, आते जाते लोगों के बीच में रहते हैं हमेशा. आधी रात को कभी भी फ़ोन लगाओ, साहब ये हुआ, तो किधर भी आ जाते हैं साहब. ऐसा नहीं देखते कि साहब यहाँ हुआ कुछ हो, हिंदू रहने दो, दलित रहने दो, सिख भाई रहने दो, हर जगह आ जाते हैं भाई. कुछ भी रहा तो भाई आते हैं जिधर भी. सैयद मोइन साहब ही होना हमें आमदार.
कॅमेऱ्यात बघून. आपलं नाव?
माझं नाव मनीष साहेबराव हाटकर आहे.
आणि आमदार म्हणून तुम्हाला कोण हवं आहे?
फारुख सर. फारुख सर. फारुख सर एक चांगले लीडर आहेत आणि फारुख सरनं 2019पासून वंचित बहुजन आघाडीसोबत ठाम राहिलेले आहे. फारुख सर लॉकडाऊनमध्ये फारुख सरनं खूप काही असे चांगले कामं केले आहेत, जे गरीब लोकांना किराणा दुकान वगैरे ते शॉप बंद होते, ते शॉप सरनं खोलायला लावले. आणि साहेब आमच्या जे बी समाजावर अत्याचार होते त्यावेळेला फारुख सर आमच्यासोबत ठाम राहतात.
नेक्स्ट. कॅमेऱ्यात पाहून बोला, ठीक आहे. आपलं नाव?
मनोज पांडुरंग वाघमारे.
आणि आपल्याला कोण हवं आहे आमदार म्हणून?
फारुख अहमद सर. फारुख अहमद सर हे नवीन आमदार पाहिजे आता, कारण काळाची गरज आहे सध्या. हे सध्याचे आमदार आहेत, यांनी 5 वर्षामध्ये निवडून आल्याच्या नंतर काही काम केलेले नाही आहे. जनतेची सेवा हे फक्त आश्वासन देतात आणि काहीच करत नाहीत. आणि याच्यामुळं आम्ही म्हणतो की फारुख अहमद सरांना ही संधी देऊन हे नांदेडचं भवितव्य घडवतील हे आमच्या उद्देशानं आम्ही पूर्ण मुस्लिम समाज, दलित समाज हे पूर्ण एकजूट होऊन आम्ही खूप प्रयत्न करत आहोत. आता नांदेड जिल्ह्याला फारुख अहमद सरांची खूप गरज आहे.
नेक्स्ट. कॅमेऱ्यात बोलून बघा, ठीक आहे. आपलं नाव?
शेख काशिफ.
आमदार कोण, कौन आमदार चाहिए आपको?
अभी जैसा अभी सभी की राय यही है कि वंचित आघाड़ी को वोट देना है, फारूक अहमद को चुन के लाना है।
उसके लिए कोई स्पेसिफिक रीज़न है?
स्पेसिफिक रीज़न एक ही चीज़ ये है, इंडिया की जो पॉलिटिकल जितने भी लीडर्स है उसमें एक बेसिक चीज़ ये है कि एजुकेशन की कमी है. एक हमें एक बंदा चाहिए, लेकिन वो बंदा चाहिए जो पेन से लड़ सके. आज हमें ताकत तो सबके पास है, लेकिन एजुकेशन मेन मुद्दा एजुकेशन का है. एजुकेटेड रहेगा बंदा तो कुछ बोल पाएगा, कुछ कर पाएगा कौम के लिए, देश के लिए, सभी के लिए.
आपलं नाव?
सचिन पंडित.
आपल्याला आमदार म्हणून कोण हवं आहे?
फारुख अहमद सर पाहिजे.
त्याचं काही रिझन?
त्याचं रिझन एकच आहे की नांदेडमध्ये खूप जातीयता होत आहे आणि हे वंचित बहुजन आघाडीकडून फारुख अहमद सर हे 2019पासून एकनिष्ठ आहेत आणि ते गोरगरिबांसाठी खूप प्रयत्न करतात आणि सातत्याने ते लढा देतात. आणि बाळासाहेब आंबेडकरांनी हा नेता त्यांच्या अभ्यासानुसार निवडलेला आहे, तर ते सातत्याने काम करत आहेत हे आम्हाला दिसून येते.
तर नांदेडकर, आज आपण दक्षिण मतदारसंघातील लोकांकडून त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेतलेल्या आहेत आणि हा कार्यक्रम डिलक्स फर्निचर आणि IIB career इन्स्टिट्यूटच्या सौजन्याने पार पडला.